स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आपण जाणता, या यूट्यूब चॅनलचा उद्देश हा आहे की जे नवीन म्युच्युअल फंड गुंतवणूकदार आहेत त्यांना म्युच्युअल फंडविषयी किंवा शेअर बाजाराविषयी ज्या कठीण संकल्पना आहेत त्यांना सोप्या शब्दात त्यांची उकल करून सांगणं. माझं नाव परेश आहे. मी एक NISM certified आणि AMFI registered mutual fund distributor आणि ॲडवायझर आहे. हा माझा ARN number आहे 334516. आजच्या व्हिडिओचा विषय थोडा वेगळा आहे आणि थोडा इंटरेस्टिंग आहे. या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या एका पर्टिक्युलर म्युच्युअल फंड कॅटेगरी किंवा एखाद्या म्युच्युअल फंड योजनेविषयी नाही बोलणार आहोत, तर आपण बोलणार आहोत जपानच्या हरवलेल्या दशकांविषयी. तर जपान्स लॉस्ट डेकेड्स किंवा हरवलेली दशकं हा एक फार दुःखदायक विषय आहे तसं पाहायला गेलं तर. मात्र अर्थशास्त्रामध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये हा एक फारच एक इंटरेस्टिंग विषय आहे की त्यापासून ही घटना का घडली आणि त्याच्यापासून आपण काय धडे घेऊ शकतो. पुढे जाण्याआधी हा डिस्क्लेमर फार जरुरी आहे आणि या विषयासाठी तर हा नक्कीच जरुरी आहे की म्युच्युअल फंड गुंतवणुकी या फार जोखमीच्या असतात आणि कुठल्याही म्युच्युअल फंड योजनेचा मागील परतावा कितीही चांगला असला तरी भविष्यात तसाच परतावा येईल याची खात्री किंवा शाश्वती कोणीही देऊ शकत नाही. तर आपण बघूया जपानची जी अर्थव्यवस्था आहे त्याची वाढ कशी राहिलेली आहे मागच्या एक 70 वर्षांमध्ये. तर जसं की आपण जाणता की जपान हे दुसऱ्या विश्वयुद्धानंतर पूर्णपणे बेचिराग झाला होता. त्याच्यावरती अणुबॉम्ब टाकला गेला होता, 2 अणुबॉम्ब टाकले गेले होते आणि दुसऱ्या महायुद्धानंतर जपाननी पूर्णपणे तयारी केली होती की किंवा जपानी नागरिकांनी पूर्णपणे तयारी केली होती की आपल्या देशाला परत एकदा राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे वरती आणायचं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी एकदम जोमाने काम चालू केलं. जपानी लोकांची जी काम करण्याची क्षमता म्हणा किंवा कामाप्रती त्यांची निष्ठा म्हणा ही पूर्ण जगात वाखाणली गेलेली आहे. आजसुद्धा जपानी लोक जेवढे चांगले काम करतात किंवा जेवढ्या निष्ठेने काम करतात तशी बाकी कुठल्याही देशातील लोक सहजा करत नाहीत असं मानलं जातं. आता सध्या आपल्याकडे बोलणी चालू झालेली आहेत की आठवड्याला 80 तास कामं केलं पाहिजे, 100 तास कामं केले पाहिजे, कोण म्हणतो 120 तास आठवड्याला कामं केली पाहिजेत. त्याच्यातलं खरी कामं किती होतात आणि नाटकं किती असतात तो भाग वेगळा. पण जपानी लोकांची ही कार्यक्षमता ही पूर्ण जगाने वाखाणलेली आहे आणि जवळपास 1955 पासून 1973 पर्यंत त्यांची जी अर्थव्यवस्था होती ती सरासरी 9.3% दराने वाढली. हा एक खूपच चांगला वृद्धी दर आहे अर्थव्यवस्थेचा. आणि त्याचं कारण हेच होतं की ती लोकं खूप कामसू होती. त्यांनी अक्षरशः म्हणजे निश्चयच केला होता की आपल्या देशाला वरती घेऊन यायचं आहे. त्यामुळे ते खूप जोमाने काम करत होती. जपानी ज्या कंपन्या होत्या त्या पूर्ण जगात त्यांचं नाव पसरत होतं. त्यांचं जे क्वालिटी या बाबतीत ते जे कॉन्शियस असतात, म्हणजे जापनीज कंपन्यांची कुठलीही प्रॉडक्ट्स असली किंवा सर्व्हिसेस असल्या तर त्याला चांगल्या क्वालिटीचे मानले जातं. त्याचं कारण हेच आहे की त्यांचं क्वालिटी किंवा गुणवत्तेबद्दल त्यांची जी निष्ठा असते ती बाकी कुठल्याही देशाच्या कंपन्यांमध्ये नसते असं मानलं जातं. कारण की जपानी लोकांनी जे क्वालिटी मॅनेजमेंटमधले कित्येक फ्रेमवर्क्स असे आहेत किंवा कित्येक संकल्पना अशा आहेत ज्या क्वालिटी मॅनेजमेंट या फील्डमध्ये आत्तासुद्धा त्यांचा अभ्यास केला जातो, जसं की जस्ट इन टाईम म्हणा किंवा सिक्स सिग्मा कदाचित तुम्ही ऐकलं असेल, तर हे सगळं जपानी कंपन्यांकडूनच जगाने शिकलेलं आहे. तर 1973 पर्यंत जवळपास एक मागील 18 वर्षात त्यांची अर्थव्यवस्था 9.3% या वेगाने वाढत होती. त्याच्यानंतर बऱ्याच काही जिओपॉलिटिकल घटना झाल्या, तर त्या घटनांचा उहापोह करणं हा या व्हिडिओचा विषय नाही आहे, कारण की तो एक वेगळाच विषय आणि वेगळाच प्रांत आहे. पण एक साधारण तुम्ही बघा 1991 पर्यंत जवळपास 5% दराने त्यांची मागील 5-10 वर्षात 5% दराने त्यांची अर्थव्यवस्था वाढत होती. 1991 आणि 1992ला अचानक ती अर्थव्यवस्था क्रॅश झाली. याचं कारण मागील जवळपास 7 ते 8 वर्षात तिकडे बुडबुडे आले होते. बुडबुडे म्हणजे काय की जे ॲसेट क्लासेस असतात, या व्हिडिओवरती जर तुम्ही मल्टी ॲसेट फंडचा व्हिडिओ पाहिला असेल, सॉरी या चॅनलवरती जर तुम्ही मल्टी ॲसेट फंडचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळेल की ॲसेट क्लास काय आहे. तर तिकडे इक्विटी मार्केट म्हणा किंवा रिअल इस्टेट म्हणा किंवा बाकी कुठल्याही गोष्टी म्हणा, आर्ट्स, तिकडे खूप बुडबुडे आले होते. बुडबुड्याचा अर्थ काय की फार अचानक किमती वाढतात सगळ्या गोष्टींच्या खूप कमी कालावधीमध्ये, आणि त्या किमती वाढण्यामागे काही कारण नसतं. त्या अशाच वाढत जातात की लोकांकडे पैसा खूप आलाय त्यामुळे ते उधळत आहेत, किंवा खूप स्टॉक मार्केटमध्ये पैसा येतोय त्यामुळे दर आठवड्याला स्टॉक मार्केट नवीन नवीन उच्चांक करत आहे. तर अगदी तशीच परिस्थिती 1985 पासून 1989-90 पर्यंत जपानमध्ये झाली होती. त्याच्यानंतर त्यांची अर्थव्यवस्था पूर्णपणे ढेपाळली आणि पुढील 10 वर्ष ती अर्थव्यवस्था फक्त 1.3 1.5% वाढली. त्याच्यानंतरच्या पुढच्या 10 वर्षात ते 0.5% आणि त्याच्यानंतरच्या 10 वर्षात जवळपास 1%पेक्षाही खाली. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर 1991 नंतर त्यांच्या अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर हा अगदीच नगण्य होता, जवळपास 1% त्याचा ॲव्हरेज पकडा. तर ही जी 3 दशकं आहेत त्याला जपानची हरवलेली दशकं म्हटली जातात, कारण की त्या 3 दशकांमध्ये त्या देशाची अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर अत्यंत नगण्य होता. लोक अजूनसुद्धा तिकडे खूप जोमाने काम करतात, खूप जास्त काम करतात.
जर तुम्ही ऐकलं असेल तर जपानमध्ये तर आता ओव्हरवर्क तिकडे पॅन्डेमिक आहे, म्हणजे तिकडे लोक एवढी कामं करतात की आपल्या टेबलवरती झोपून जातात कित्येक वेळा असं म्हटलं जातं आणि हे फार कॉमन आहे तिकडे. तर हे झालं त्याच्या इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक परिस्थितीबद्दल. आता या आर्थिक परिस्थितीचा शेअर बाजारावरती काय परिणाम झाला, तर हाहाकार उडाला असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. हे बघा, हा आहे जपानचा निक्की. जसं आपल्याकडे सेन्सेक्स आहे किंवा निफ्टी आहे, तसं तिकडे एक इंडेक्स आहे, त्याचं नाव आहे निक्की आहे. तर या इंडेक्सनी डिसेंबर 1989 साली उच्चांक नोंदवला आणि मागच्या जवळपास 3 वर्षात म्हणजे 1985 1986 पासून तो तिप्पट झाला होता 3-3.5 वर्षांमध्ये. आणि त्याच्यानंतर पुढच्या एक वर्षात तो अचानक 50% घसरला आणि बघा त्याला तर रिकवर व्हायला किती वेळ लागला, जवळपास 35 वर्ष लागली. डिसेंबर 1989ला त्या निर्देशांकाची जी पातळी होती त्या पातळीला परत येईपर्यंत फेब्रुवारी 2024 उजाडावं लागलं. म्हणजे 35 वर्ष तो निर्देशांक त्याच्या सर्वाधिक उच्चांकाच्या खालीच राहिला होता. हा ग्राफ नीट बघा, इथे व्हिडिओ पॉज करा आणि समजून घ्या याचा अर्थ काय आहे. हे पूर्णपणे फॅक्ट्स आहेत, याच्यात कुठेही मी स्वतःचं मत प्रदर्शन करत नाहीये. याला हार्ड डेटा जे म्हणतात हे सत्य आहे आणि याच्यापासून काय निष्कर्ष काढायचे आणि काय धडे घ्यायचे ते आपण पुढच्या याच्यामध्ये पाहू. तर विचार करा, तुम्ही जपानमध्ये आहात, एक जपानी नागरिक आहात 1987 1988 मध्ये, आणि तुम्हाला दिसतंय की मागच्या जवळपास 2-3 वर्षात मार्केट प्रत्येक आठवड्याला नवीन नवीन उच्चांक करतंय, वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत, चॅनलवरती सगळे बोलतायत की आपली इकॉनॉमी वाढतच राहणार, जपान नेक्स्ट सुपर पॉवर, आपण अमेरिकेला टक्कर देणार. आणि या सगळ्या प्रभावात येऊन तुम्ही समजा 1988 1989 मध्ये बाजारात गुंतवणूक केली, पुढच्या एक वर्षात ती सरळ 50% घसरली आणि पुढील जवळपास 35 वर्ष, 30 ते 35 वर्ष तुमची गुंतवणूक रिकवर झालीच नाही. जर तुम्ही इंडेक्स फंड घेतला असता, निक्के इंडेक्स फंड जे येतात ते समजा तुम्ही डिसेंबर 1989 मध्ये 1 लाख रुपये समजा त्याच्यात गुंतवले असते तर पुढील एक वर्षाचा आत त्या 1 लाखाचे झाले असते 50,000 आणि तो जो लॉस आहे तो जवळपास पुढील 30 ते 35 वर्ष रिकवर झालाच नसता. आणि हे खरोखर घडलेलं आहे. म्हणजे कित्येक गुंतवणूकदार असे असतीलही जपानमध्ये ज्यांनी डिसेंबर 1989ला गुंतवणूक केली आणि त्याच्यानंतर त्यांची डायरेक्ट 50% गुंतवणूक घसरली आणि ती पूर्णपणे रिकवर व्हायला जवळपास 30 ते 35 वर्ष जायला लागली.
तर बघा, जेव्हा स्टॉक मार्केट क्रॅश होतं म्हणतात ना की मार्केट क्रॅश होतो, मार्केट क्रॅश होतो, ते मार्केट असं क्रॅश होतं आणि ते एवढा वेळ क्रॅश या परिस्थितीतच राहू शकतं. तर याचं कारण काय होतं? बरीच कारणं होती. पहिली गोष्ट म्हणजे ॲसेट प्राईस बबल, म्हणजे बुडबुडे, जे मी तुम्हाला बोललेलो आर्थिक बुडबुडे. तर लँड आणि real estate prices almost double triple झाल्या होत्या 2-3 वर्षात. अनकंट्रोल क्रेडिट एक्सपान्शन, जपानी बँका ज्या होत्या त्या काय म्हणतात ते जमीन तारण ठेवून त्याच्यावरती कर्ज द्यायला लागलेल्या. ते सगळीकडेच होतं, पण त्यांनी जमीन तारण ठेवून कर्ज देण्याच्या जी पद्धत आहे त्याच्यावरती फारच अग्रेसिव्हली गेला आणि जमिनीच्या किमती वाढत असल्यामुळे किती लोन मिळेल लोकांना किंवा कंपन्यांना ती किंमत, ती लोनची अमाऊंटसुद्धा वाढत गेली. आणि त्याच्यानंतर जेव्हा अर्थव्यवस्था ढेपाळली त्याच्यानंतर जमिनीच्या किमती पडल्या, त्यामुळे लोकांना लोन सर्व्हिस करता आली नाही आणि बँकांना जे त्यांनी तारण ठेवलेलं होतं त्या जमिनीची किंमत पूर्वीप्रमाणे मिळाली नाही, त्यामुळे कित्येक बँका बंद पण पडल्या. तिसरं महत्त्वाचं कारण मानलं जातं की लॅक्स मॉनिटरी पॉलिसी. मॉनिटरी पॉलिसी म्हणजे काय, पतधोरण जे म्हणतात. इकडे रिझर्व्ह बँकेचं जे पतधोरण असतं, वेगवेगळे इंटरेस्ट रेट असतात. आता तशी आपल्याकडे जशी रिझर्व्ह बँक आहे तशी जपानमध्ये बँक ऑफ जपान आहे. तर गव्हर्नमेंट आणि बँक ऑफ जपानला काय माहिती नसणार की इकडे बुडबुडे तयार होत आहेत? नक्कीच माहिती होतं, पण तरी त्यांनी त्याच्यावरती काहीही उपाय केले नाहीत. त्यांनी ते बुडबुडे तसेच तयार होत तयार होत राहून दिले. जर त्यांनी इंटरेस्ट रेट लगेच वाढवले असते, जसं त्यांना कळलं की ॲसेट प्राईस खूप वाढत चालले आहेत किंवा स्टॉक मार्केट खूप जास्त हाताबाहेर चाललेलं आहे, त्याच वेळेला समजा जर त्यांनी इंटरेस्ट रेट वाढवले असते, व्याजदर वाढवले असते, तर कदाचित ही जी इकॉनॉमी क्रॅश झाली ती एवढी क्रॅश झाली नसती, असा एक मतप्रवाह आहे अर्थतज्ञांमध्ये. तर ही वेगवेगळी कारणं होती. तर याच्यातून आपण काय शिकू शकतो? आपला मुख्य उद्देश या व्हिडिओचा हा आहे की ही जी घटना घडली फारच दुःखदायक होती आणि फारच हादरून सोडणारी होती. तुम्ही बघितलं असाल, तो ग्राफ तुम्ही बघितला असाल तर तुम्हाला कळलं असेल. तर याच्यातला पहिला धडा आहे की इक्विटी ही खूप जोखमीची गुंतवणूक आहे. मी या व्हिडिओतील या यूट्यूब चॅनलवरील प्रत्येक व्हिडिओमध्ये मी खाली या डिस्क्लेमर टाकलेला आहे. मधून मधून प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलतच असतो की इक्विटीमधील गुंतवणूक फार जोखमीची आहे. तर जे म्हणतात ना की आता हा जो डिस्क्लेमर आहे तो तुम्ही प्रत्येक म्युच्युअल फंड ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये सुद्धा ऐकला असेल किंवा ज्या काय म्युच्युअल फंडाच्या ते पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येतात त्याच्यातसुद्धा ते हा डिस्क्लेमर असतो. तर खूप वेळा वाचून वाचून आपल्याला याचं महत्त्व कदाचित आपण कळत नाही. तर पहिली त्याची जी लाईन आहे किंवा पहिलं वाक्य ते लक्षात घ्या, mutual fund investments are subject to market risk. Market risk काय आहे हे तुम्हाला तेव्हा कळतं जेव्हा असं या प्रकारचा मार्केट क्रॅश तुम्ही पाहता. आणि तुम्ही विचार करा, हे घडलं जपानमध्ये. जपान म्हणजे काय कुठला छोटा भ्रष्टाचार आणि बरबटलेला देश नव्हता. 1980 1970च्या शतकात जपान जवळपास अमेरिकेच्या बरोबर होता आर्थिक वृद्धीमध्ये आणि इंडस्ट्रियलायझेशन, म्हणजे जपानी कंपन्या ज्या होत्या त्या आज अमेरिकन कंपन्या जशा पूर्ण जगात लोकप्रिय तशाच जपानच्या कंपन्या होत्या. तर अशा देशामध्ये जिकडे चांगला लॉ अँड ऑर्डर आहे, जिकडे रेग्युलेट म्हणजे नियंत्रक आहे, तिकडे सेंट्रल बँक आहे, तिकडे शेअर बाजाराचा नियंत्रक आहे, अशा ठिकाणी या प्रकारचं शेअर मार्केट क्रॅश घडला तर जर हे जपानमध्ये होऊ शकतं तर हे कुठेही होऊ शकतं जगात. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे past performance is no guarantee of future. हे पण एक वाक्य तुम्ही डिस्क्लेमरमध्ये दरवेळेला वाचत असाल, आता तुम्हाला त्याचा अर्थ कळला असेल. बघा, क्रॅश होण्याआधी निक्केनी मागच्या जवळपास 3-4 वर्षात तिप्पट झाला होता. ठीक आहे. जे लोक मागील 2, 3, 4, 5 वर्षांचा परतावा बघून शेअर बाजारात आले असतील त्यांची काय वाट लागली असेल तुम्ही विचार करू शकता. तर जेव्हा हे वाक्य एखाद्या डिस्क्लेमरमध्ये टाकलं जातं किंवा मी म्हणतो या चॅनलमध्ये किंवा अजून कोणी म्हणत असेल तर ते तुम्ही फार सिरियसली घेतलं पाहिजे. ही घटना जशी जपानमध्ये घडली तशी कुठेही घडू शकते. ठीक आहे. आणि याचा अर्थ काय की डायव्हर्सिफिकेशन. डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय, या चॅनलवरती मी एक मल्टी ॲसेट फंडवरती एक व्हिडिओ बनवला होता, जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्ही बघा. तर त्याच्यात तुम्हाला कळेल की आपली सगळी जी काय जमापुंजी आहे ती इक्विटीमध्ये गुंतवणूक करणं योग्य नाही. तुम्हाला काही तुमच्या गुंतवणूक पुंजीमधील किंवा गुंतवणुकीच्या रकमेमधील काही रक्कम तुम्हाला डेट म्युच्युअल फंडामध्ये टाकावी लागेल किंवा कमॉडिटीज फंडमध्ये टाका, जे गोल्ड सिल्वरमध्ये सोने चांदीसाठी सुद्धा म्युच्युअल फंड योजना असतात. आणि काही रक्कम तुम्हाला फिक्स्ड इन्कम इन्व्हेस्टमेंट म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट्स म्हणा किंवा गव्हर्नमेंट स्कीम्स म्हणा, सरकारी योजना आहेत, पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. या चॅनलवरती मी एक सिनियर सिटीजनसाठी एक व्हिडिओ बनवला होता, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी काय काय सुविधा उपलब्ध आहेत, गुंतवणुकीच्या योजना उपलब्ध आहेत, सरकारी योजना, तिथे सुद्धा तुम्ही गुंतवणूक करावी. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की स्टॉक मार्केट किंवा इक्विटी हा एक फारच जोखमीचा पर्याय आहे. ठीक आहे, तिकडे रिटर्न्स मिळतात आणि प्रत्येकाने करायलाच हवी इक्विटीमध्ये गुंतवणूक, त्या बाबतीत सुद्धा शंका नाही आहे. मात्र सगळेच्या सगळे पैसे इक्विटी किंवा म्युच्युअल फंड, इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू नयेत. काही पैसे तुम्ही डेट म्युच्युअल फंड म्हणा किंवा फिक्स्ड डिपॉझिट म्हणा किंवा सरकारी योजना म्हणा, याच्यामध्ये सुद्धा गुंतवले पाहिजेत. दुसरा महत्त्वाचा याच्यातून एक धडा आहे की तुमचा जो गुंतवणुकीचा कालावधी असतो तो तुम्हाला खूप लांबचा ठेवावा लागेल. जर तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये येत आहात, कमीत कमी 10 वर्षाचा तुम्हाला गुंतवणूक कालावधी ठेवावा लागेल प्युअर इक्विटी म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करायची असेल तर. जर तुमच्याकडे एवढा कालावधी नसेल तर तुम्ही हायब्रिड म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करावी किंवा बाकी अजून बऱ्याचशा योजना आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता.
आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ते तुमचे इमर्जन्सी फंड्स असतात. इमर्जन्सी फंड्स म्हणजे काय की आपण एखादी काही इमर्जन्सी आली तर त्याच्यासाठी अचानक पैसे लागले म्हणून काही पैसे आपण आपल्या सेव्हिंग्ज बँक अकाउंटमध्ये ठेवलेले असतात किंवा एखादी FD fix deposit केलेली असते. तर ते असे पैसे तुम्ही या अशाच गुंतवणूक साधनांमध्ये ठेवावे. ते इक्विटी म्युच्युअल फंडांमध्ये कधीही टाकू नयेत. त्याच्यावरती थोडा तुम्हाला परतावा कमी मिळाला तरी चालेल, पण ते तुम्ही शक्यतो इक्विटी म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवू नयेत. इथे हे एक 3C framework या चॅनलवरती मी एक ते महान गुंतवणूकदार म्हणजे जगातले सर्वाधिक यशस्वी mutual fund manager Peter Lynch यांच्या गुंतवणूक रणनीतीविषयी एक व्हिडिओ बनवला होता. जर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा, कारण की त्याच्यात याच्याबरोबरच अजून खूप चांगले सल्ले त्यांनी दिलेले आहेत सर्वसामान्य गुंतवणूकदारांसाठी. तर त्यांचं एक 3C framework होतं. त्याचा अर्थ होता की कन्सर्न, कम्प्लेसन्सी आणि कॅपिच्युलेशन. जे अनसक्सेसफुल अयशस्वी गुंतवणूकदार असतात ते या तीन मानसिक स्थितीतून जात असतात: चिंता, आळशीपणा आणि हार मानणं. तर तुम्ही कधीही आळशी बनायचं नाही, अवॉइड बिईंग कम्प्लेसंट याचा अर्थ आहे. याचा अर्थ काय की आता विचार करा, तुम्ही समजा जपानमध्ये असता आणि तुम्ही 1987मध्ये स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवले असते, लगेच जवळपास 1-2 वर्षात तुमचे पैसे दुप्पट झाले असते. हे तुम्ही पाहिलं की 2 वर्षात पैसे दुप्पट झाले तर साहजिक आहे, सगळ्यांना वाटतं असं आता ठीक आहे 2 वर्षात दुप्पट झाले म्हणजे पुढच्या 2 वर्षात अजून दुप्पट होतील, तर दुप्पट नाही तर निदान अजून एक 50% परतावा तरी मिळेल. तर याला म्हणतात कम्प्लेसंट. मागील 2, 3, 4 वर्षात चांगले रिटर्न येत आहेत म्हणजे आपण असं पकडून चालतो की पुढे पण सुद्धा असेच रिटर्न येत राहतील. आपल्या मराठीत एक म्हण आहे ना की ऊस गोड लागला तरी मुळापासून खाऊ नये. तर साधारण त्याच अर्थाचं हे आहे की मागील परतावा कितीही चांगला असला तरी अचानक समजा तुम्हाला खूप चांगला परतावा मिळायला लागला तर तुम्हाला थोडं चिंतित होणं जरुरी आहे की हा जो परतावा मिळतोय तो खरोखरच मी ज्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली आहे तो खरोखरच एवढा चांगला आहे त्यामुळे मिळतोय का इकडे बुडबुडा बनतोय, कुठल्या काय स्टॉक मार्केटमध्ये बुडबुडा आलेला आहे की मी ज्या कॅटेगरीच्या स्कीममध्ये गुंतवणूक केलेली आहे त्या कॅटेगरीमध्ये काही बुडबुडा आहे का. याच व्हिडिओवरती मी एक स्मॉल कॅपचा याच यूट्यूब चॅनलवरती मी एक स्मॉल कॅपचा व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तिथे सुद्धा तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळेल की 2008 2010मध्ये जो स्मॉल कॅप इंडेक्स होता तो पण असाच काहीतरी -75% क्रॅश झाला होता आणि त्याला रिकवर व्हायला जवळपास 65 महिने गेले होते, काय 64-65 महिने गेलेले, म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी लागला होता स्मॉल कॅप इंडेक्सला. आणि ही भारतातली घटना आहे, ती पण 2008 2010 म्हणजे काय फार फार जुनी घटना नाही म्हणत आहे. तर अशा वेळेला तुम्ही जेव्हा तुम्हाला अचानक चांगला परतावा मिळावा लागतो त्यावेळेला तुम्हाला विचार करावा लागेल की खरोखरच हा परतावा मिळतोय त्याच्यामागे काही चांगलं कारण आहे का, हे इकडे काय बुडबुडा तयार होतोय. आणि जर तुम्हाला वाटलं की खूपच चांगला रिटर्न मिळाला आहे, आता कदाचित पुढे काही होऊ शकतं. तर अशा वेळेला मी हे नाही म्हणत की तुम्ही रिडीम करा, तुमची जी म्युच्युअल फंडांमध्ये युनिट असेल ती रिडीम करा, पण काही भाग तुम्ही इक्विटीमधून डेटमध्ये शिफ्ट करू शकता किंवा एखाद्या हायब्रिड फंडामध्ये शिफ्ट करण्याचा विचार करा. तर तुम्हाला तुमची जी गुंतवणूक आहे त्याचा पिरियॉडिक, म्हणजे तुम्हाला दर दिवशी तुम्ही आपल्या गुंतवणुकीकडे बघू नका, ते तर नक्कीच चुकीचं आहे. पण एक म्हणा की 3 महिन्यातनं एकदा तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ बघावा लागेल, चेक केला पाहिजे. एकदम डिटेलमध्ये जाऊन चेक करण्यात जरुरी नाही, पण थोडाफार नजरेखालून घालावा आपला पोर्टफोलिओ दर महिना किंवा 3 महिन्यांनी. आणि समजा कुठे काही अचानक तुम्हाला दिसलं की खूपच गुंतवणूक परतावा कमी आला आहे किंवा खूपच लॉसमध्ये गेलात किंवा खूपच अचानक चांगला आलेला आहे, तर या अशा दोन्ही गोष्टी तुम्ही आपल्या म्युच्युअल फंड ॲडवायझर किंवा जे म्युच्युअल फंड गुंतवणूक सल्लागार आहेत त्यांच्याशी तुम्ही या गोष्टीविषयी चर्चा करणं जरुरी आहे की काही आपल्याला बदल करावे लागतील का, काही भाग मी रिडीम करून दुसऱ्या डेट फंडमध्ये टाकू का किंवा काही हायब्रिड फंडमध्ये गुंतवू का, हे सगळं तुम्हाला नीट विचार करावा लागेल. आणि सर्वात शेवटी या व्हिडिओचा उद्देश हा नाही की तुम्हाला घाबरवून सोडणं, ठीक आहे. मात्र या व्हिडिओचा उद्देश हा होता की जेव्हा तुम्ही इक्विटीमध्ये गुंतवणूक करता त्यावेळेला जी मार्केट रिस्क म्हणतात ती मार्केट रिस्क काय आहे याची पूर्ण जाणीव तुम्हाला करून देणं आणि मागील रिटर्न, भूतकाळातील जे परतावा आहे, भूतकाळातील जो परतावा आहे तो भविष्यकाळात का तसाच राहू शकत नाही हे सुद्धा समजावून देणं हा एक या व्हिडिओचा उद्देश होता. जर तुम्ही म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणुकीचा विचार करत असाल तर तुम्ही हा जो QR code आहे तो स्कॅन करून हे फंड बाजार ॲप डाउनलोड करू शकता. तिकडे तुम्हाला रजिस्टर करून तुम्ही कुठल्याही म्युच्युअल फंडाच्या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकता. जर ॲप नको असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तिथे जाऊ शकता, स्वतःला रजिस्टर करून तुम्ही तिकडे ऑनलाईन गुंतवणूक करू शकता. या पूर्ण प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला काही शंका असतील किंवा तुमच्यासाठी कुठल्या म्युच्युअल फंड योजना चांगल्या आहेत हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या या व्हॉट्सॲप नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, 9757309269. मी एक certified and registered mutual fund distributor and advisor आहे. मी नक्कीच तुम्हाला मदत करीन तुमच्यासाठी कुठल्या म्युच्युअल फंड योजना चांगल्या आहेत त्यानुसार तुम्हाला गुंतवणुकीत सहाय्य करण्याचा. तर आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला असेल. ही दुःखदायक घटना आहे जपानी लोकांसाठी, तर नक्कीच ही दुःखदायक घटना होती जे जपानी गुंतवणूकदार होते 1989 1990मध्ये त्यांच्यासाठी. मात्र त्यांच्याकडून या घटनेपासून आपण एक गुंतवणूकदार म्हणून काही चांगले धडे नक्कीच घेऊ शकतो. तर हाच या व्हिडिओचा उद्देश होता. धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्याबद्दल आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा. अजूनही आपण बरेच चांगले चांगले व्हिडिओ या म्युच्युअल फंडांविषयी नक्कीच या चॅनलवरती बनवू. धन्यवाद.